makar sankrantiच्या दिवशी प्रत्येक महिलेने अशी सुगड पूजा करावी. सुगड पूजनाशिवाय sankrant हा सण अपूर्ण मानला जातो आणि हा सवाष्ण महिलांचा सण असल्या कारणाने ही पूजा आपण आवर्जून करावी. त्यामुळे अखंड सौभाग्यासाठी तसेच उत्तम आरोग्यासाठी सुगड पूजा आपण आवर्जून करावी. सुगड पूजन साध्या सोप्या पद्धतीने कसं करावं, तसंच पाच सुगडांमध्ये काही वस्तू आपल्याला भरायच्या असतात, त्या कोणत्या, तसेच कोणत्या गोष्टी आपण पूजेमध्ये आवर्जून घ्याव्यात, तसेच सुगड पूजन कधी करावं, सुगडांची उत्तर पूजा कशी करावी ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये डिटेल सांगितलेली आहे. त्याचबरोबर सवाष्ण स्त्रियांनी वाण कसं द्यावं, ओसा कसा घ्यावा आणि द्यावा याविषयी संपूर्ण माहिती खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. तसेच makar sankrantiच्या दिवशी कोणकोणत्या गोष्टींचे दान आपण करावे, तसेच या विशेष दिवशी अजून कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी कराव्यात याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. श्री स्वामी समर्थ.